अफाट, अलोट,तुफान, विक्रमी गर्दी. सुरेश म्हात्रेंचा उमेदवारी अर्ज दाखल. मामांच्या हितचिंतकांसह महाविकास आघाडीची एकजूट. महाविकास आघाडीच्या महासागरातील भिवंडीचे चौपदरी रस्ते आणि गल्ल्या व्यापून टाकल्या. गगनभेदी घोषणा, ढोल ताशांचा गजर आणि उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले महाविकास आघाडीचे मतदार यामुळे काल भिवंडीचे रस्ते आणि रस्ते रोमांचित झाले. महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा यांचा उमेदवारी अर्ज काल भिवंडी प्रांत कार्यालयात दाखल करण्यात आला. गर्दीचे उच्चांक मोडत महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारत काल दाखल केलेल्या अर्जाने भिवंडीचा सामना रंगणार असं चित्र स्पष्ट दिसत आहे. आतापर्यंत प्रचारापासून लांब असणारी काँग्रेस आपल्या सर्व शक्तीनिशी काल सहभागी झाली. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे भगवे तुफान भिवंडीच्या गल्लीबोळात, चौका चौकात धडका देत होते. कम्युनिस्टांचा लाल बावटा दिमाखात फडकत होता. समाजवादी पार्टीचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची सुद्धा रेलचेल दिसत होती. बहुजन समाजासह मुस्लिम समाज आणि विशेषतः महिला व्यवस्थेच्या विरोधात रणरणत्या उन्हात सहभागी झाल्याचं चित्र विरोधकांना हादरा देणारे होते. गर्दी इतकी होती की अनेक माणसे आपल्या वाहनांतच बसून होती. त्या गर्दीत ज्यांना सहभाग घेता येत नव्हता ते चौका चौकात उभे होते. बाळ्यामामांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षातील अनेक दिग्गजांची आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती प्रकर्षानं जाणवत होती. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, शोएब गुड्डू, इम्रान वली मोहम्मद, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख विश्वास थळे, भिवंडीचे जिल्हा प्रमुख मनोज गगे, राष्ट्रीय काँग्रेसचे ठाणे जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे, माजी आमदार रशीद ताहिर, समाजवादी पार्टीचे माजी आमदार रईस शेख, महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षातील जिल्हा आणि तालुका पातळीवरील पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळ्यामामांचा अर्ज भरण्यासाठी कालची झालेली उत्स्फूर्त गर्दी ही त्यांच्या विजयाची नांदी ठरू शकते, असे अनेक राजकीय विश्लेषकांना आणि जाणकारांना वाटत आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.